हम्म. हं? हं? ए, अ, अ, अ. अ, बहुतेक नवीन आणावं लागणार असं दिसतंय.
हे तेरी, मला वाटतं कम्प्युटरचा मॉनिटर बंद पडलाय.
ओह, काय हे? मला दुपारी तो वापरायचा होता.
अरे तिरी, काळजी करायचं काहीच कारण नाही. बहुतेक सीड नवीन मॉनिटर विकत घेतोय.
हा, वा, हे तर फारच चांगलं झालं.
वाव तिरी, हे बघ, हा मॉनिटर तर आधीच्या पेक्षाही मोठा आहे आणि बाजूनी किती बारीक आहे. अरे हा तर माझ्यापेक्षाही बारीक आहे.
हम्म, त्याचं कारण तू खूप खातोस आणि तुझी ढेरी सुटलीये.
फारच विनोदी तिरी. पण मला सांग, सिडनी हाच मॉनिटर विकत घ्यायचं कसं ठरवलं?
मिरी, अरे मॉनिटर विकत घेताना काही गोष्टींचा विचार केला पाहिजे.
पहिले मला सांग की हा इतका बारीक कसा काय आहे?
सुरुवातीच्या काळात कॉम्प्युटर मॉनिटर मोठ्या खोक्यांसारखे होते. कृष्णधवल पद्धतीने फक्त अक्षरेच दाखवायचे.
किती कंटाळवाणं.
म्हणूनच मिरी, त्यानंतरचे मॉनिटर रंगीत चित्र दाखवायचे, पण तेही आकाराने तेवढेच मोठे होते. त्या प्रकारच्या मॉनिटरना सी आर टी किंवा कॅथोड रे ट्यूब मॉनिटर असं म्हणतात, जुन्या टीव्ही सारखेच.
हम्म, माझ्या अंदाजाने त्यानंतर जसे टीव्ही एल सी डी झाले तसे मॉनिटर सुद्धा एल सी डी किंवा लिक्विड क्रिस्टल डिस्प्ले प्रकारचे झाले.
बरोबर मिरी. आणि आता सर्वात नवीन प्रकारचे मॉनिटर म्हणजे एल ई डी मॉनिटर्स, जे एल सी डी मागील बल्बऐवजी लाईट एमिटिंग डायोड्सचा वापर करतात. यामुळे ते जास्त बारीक, सुंदर आणि रंगछटांमधील वैविध्य उत्तम प्रकारे दाखवू शकतात.
हम्म, आता कळालं मला. म्हणजे सीडकडे आधी एल सी डी होता आणि आता एल ई डी आहे, म्हणूनच तो माझ्यापेक्षा बारीक आहे. पण तिरी, मॉनिटरमध्ये महत्वाचा भाग हा एवढाच असतो?
नक्कीच नाही मिरी. मॉनिटरची निवड करताना अजून पाच गोष्टींचा विचार करावा लागतो. पहिली आहे रेझोल्युशन. मॉनिटरमध्ये असलेल्या पिक्सेल्सच्या प्रमाणाला रेझोल्युशन म्हणतात. रेझोल्युशन जेवढे उच्च तेवढे चित्र चांगले दिसते.
वा, मस्त. अजून सांग.
पुढची गोष्ट जरी महत्त्वाची असली तरी त्याबाबत आपण ग्राहक असूनही आपल्याला फारसा पर्याय दिलेला नसतो, ती म्हणजे पिक्सेल पिच. याचा अर्थ दोन पिक्सेल्समधील अंतर असा होतो.
हो ना, पिक्सेल मधील अंतर जेवढे जास्त तेवढा चित्राचा दर्जा खराब.
यानंतरची गोष्ट म्हणजे रिफ्रेश रेट. मॉनिटर दर सेकंदाला चित्राची किती वेळेस पुनर्निर्मिती करतो याला रिफ्रेश रेट म्हणतात.
माझा विश्वासच बसत नाही. तू असं म्हणतोयस की इथं तेच चित्र पुन्हा पुन्हा नव्याने तयार होते आणि आपल्याला कळतही नाही.
हो मिरी, आणि ते आपल्याला कळणारही नाही एवढ्या वेगाने, कारण ते दर सेकंदाला पंचाहत्तर वेळा रिफ्रेश होत आहे. यालाच रिफ्रेश रेटची फ्रिक्वेन्सी म्हणतात. जर रिफ्रेश रेट कमी असेल तर चित्र हे तुटक दिसते, जे पाहताना डोळ्याला त्रास होऊ शकतो. पण जर रिफ्रेश रेट जास्त असेल तर चित्र उत्तम दर्जाचे दिसते, खास करून चित्रपट बघताना.
मला वाटतं आकाराने सुद्धा फरक पडतो. म्हणजे आकाराने मोठ्या आणि उच्च रेझोल्युशन असलेल्या मॉनिटरकडे बघायला किती छान वाटतं, जसा की हा मॉनिटर.
हो मिरी, पण वेगवेगळ्या गरजांसाठी वेगवेगळ्या आकाराचे मॉनिटर्स योग्य ठरतात. जसे की आपण मोठा टीव्ही छोट्या खोलीत ठेवत नाही, तसेच मॉनिटरचा आकार सुद्धा गरजेप्रमाणे योग्य तोच हवा.
हम्म, तू म्हणतो आहेस ते बरोबर आहे. ह्यापेक्षा मोठा मॉनिटर सीडसाठी अवाढव्य ठरला असता.
मॉनिटर घेतानाची सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे ॲस्पेक्ट रेशो. याचा अर्थ मॉनिटरची लांबी आणि रुंदी यांचे गुणोत्तर प्रमाण.
हो, मला माहिती आहे. जुन्या चौकोनी मॉनिटर्सचे गुणोत्तर चारास तीन असायचे.
हो, आणि आत्ताच्या मॉनिटर्सचे सोळास नऊ असते.
हम्म, आणि याच्यावर चित्रपट बघायला फार मजा येते. तुम्ही चित्रपटगृहात बसलेला आहात असंच वाटतं.
अरे, या मॉनिटरला मला काय हवंय ते माहिती आहे असं दिसतं.